भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे. भरभक्कम विचारधारा, गती विकास कामाची, प्रगतीच्या वाटेची हीच महत्वाकांक्षा आमच्या गोंय राज्याच्या मुखेलमंत्र्याची. तर हांव हांगा उपस्थित आमचे गोंय राज्याचे मुखेलमंत्री हांकां विनंती करता की तेणी बसका घेवची आनी तशेंच आमचे मांद्रे मतदारसंघाचे भाजपचे नेतृत्व सांबाळपी सर्वांगीण विकास, सगळ्या क्षेत्रांतलो विकास, जनतेचो विकास आनी ह्या विकासाची गोड फळां सगळ्या तळागाळा पर्यंत तळागाळांतल्या व्यक्ती पर्यंत कशें पावतले ह्या खातीर हो पक्ष सदींच झटत आसता. हो पक्ष शेतकऱ्यांचो आसा, सर्वसामान्य जनतेचो आसा, हो पक्ष महिलांचो आसा, हो पक्ष गरिबांतल्या गरीब अंत्योदय तत्वांतल्या व्यक्तीचो आसा. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचो पक्ष हो फक्त काम करपी पक्ष आसा आनी फक्त काम करपी पक्ष. इतली वर्सां काँग्रेस सरकारान राज्य केलें, 60 वर्सां केलें, देशात राज्य केलें, कितें केलें तर आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी 2014 सालान आपूण नेतृत्व केलें आनी आतापर्यंतच्या ह्या 11 ते 12 वर्साच्या कार्यकाळान आमच्या देशाची कायापालट केली आनी तशी गोंय राज्याची कायापालट केली आनी त्यांच्याच सहकार्यान आज गोंय राज्यात सगळ्यात वरून ठरावी घेतलेली आसा. आनी त्यांच्या मदतीन आमच्या गोंय राज्याचे मुखेलमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोदजी सावंत यांच्यानी स्थिर, खंबीर, सक्षम आणि उदरगतीच्या प्रगती उदरगत करपाच्या प्रगतीच्या वाटेची यशस्वी कारभाराची दमदार वाटचाल सुरू सरकारान केल्ली आसा.
आमच्या मगो आनी भाजपच्या जे कार्यकर्ते आहा वांगडा रावन एका जिखोन हाडया. खंयच आमचे कितें मतभेद आहा जाल्यार सायडीक दवरून तेका भरघोस मतांनी जिखोन हाडया. Thank you. देव बरें करूं.
नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून गोवा राज्यामध्ये ज्याने स्वर्गीय मनोहरभाई पर्रीकर यांच्यानंतर राजकीय विस्कटलेली घडी त्यांनी सक्षमपणे पुढे नेली, असे आपले माननीय गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे कार्यरत आहेत. आणि आणि गेल्या 3.5 वर्षापासून आम्ही या मांद्रे मतदारसंघामध्ये पाहत आहोत की पालकमंत्री म्हणून त्यांनी मांद्रे मतदारसंघाच्या आमदाराला म्हणा, या मांद्रे मतदारसंघामध्ये विकासाला ज्यांनी चालना दिली असे आमचे डॉक्टर प्रमोद सावंत, अशा या सर्वांनी एक नेक उमेदवार इथे दिलेला आहे. आणि हा मगो पक्ष व भाजप यांच्या संयुक्ताने पुरस्कृत असा उमेदवार आहे आणि आम्ही मगो पक्षाचं आम्ही कटिबद्ध आहोत. या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून आम्ही जरूर निवडून आणणार आहे, याची मात्रही शंका नाही. आणि इथे मला बोलवून दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकाच्या वतीनं इथे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
जे जिल्हा पंचायतीच्या मार्फत जी विकास कामां केली जातली ती चारय पंचायतींनी समान विकास कामां केली जातली आनी हरमल जिल्हा पंचायत मतदारसंघाचे विकास हेच म्हाजे उद्दिश्ट आसतले. आनी म्हाका इतलें सांगूचें आहा की म्हाका जो सपोर्ट आसा आमचे आमदार श्री जीत भाई आरोलकर, तशेंच आमचे माजी आमदार श्री दयानंद भाई सोपटे, आमचे पेडणेचे आमदार श्री प्रवीण भाई आर्लेकर आणि सगळे आमचे बीजेपी आणि एमजीपीचे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या सपोर्टाचेर म्हाजो विजय हो निश्चित जातलो हेची म्हाका आशा आसा. हांव सगळ्यांक हांगा जमिल्ल्या सगळ्यांक विनंती करता की येता त्या 20 तारखेक सगळ्यांनी कमळाचेर शिक्को मारून म्हाका भरघोस मतांनी विजयी करपाचे आनी आमच्या मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत भाजप सरकारचे हात बळकट करपाचे. धन्यवाद.
मनीषा कोरकणकर हेका भरपूर मतांनी आमी निवडून दिवपाची गरज आसा, कारण ह्या मतदारसंघात चार पंचायती येतात, ते म्हणजे कोरगांव, हरमल, पालये आनी केरी. आनी हांव अभिनंदन करता आमचे मगो पक्षाचे जे कार्यकर्ते ते हांगा जमलेले आहात, तांचे बी मनापासून स्वागत आनी अभिनंदनय करता.
बरें दिसलें की आमी सगळे ज्या भारतीय जनता पक्षान युतीचे जे सरकार आहा त्या युतीचे सरकार आणि ज्या पद्दतीन चलता त्या पद्दतीन फुडें बी चलचें आनी हाचे खातीर आमची कार्यकर्त्यांची, प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी एक आहा की आमी उरलेले जे 8 दीस जे आहात ते 8 दीस जीव करून आमी काम करपाची गरज आसा. ज्या पद्दतीन आदरणीय मुख्यमंत्र्यान आमच्या उमेदवाराचेर विश्वास दाखोवन आमकां जे उमेदवार दिल्ली आहा ताका निवडून हाडप हें आमचें कर्तव्य आनी जबाबदारी आसा.
बर्थडे आनी बर्थडे दिसा मुख्यमंत्री येवप आनी तेच्या प्रचाराक साथ दिवप खूब एक भाग्य कशें. आनी म्हाका दिसता आमी तेच्या ह्या दिसाक आमी तेच्या सहभाग जाल्यार आयज आमी पळयतात की गोंय सरकारान जो आमचो लीड घेतला आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यान, गोंयांत कशा कशा भशेन डेव्हलपमेंट जाता, वेगळे वेगळे नवीन नवीन स्किमी येतात, नवीन नवीन म्हणजे बारीक सामान्य मनशाक कशे तरेन स्किमी पावप ते तेंच्यांनी आयज दाखोवन दिल्लें आसा. म्हणजे कितलींशींच वर्सां पळयतात आमी मुंडकारां खातीर हक्काक झगडटात. हांव खूब फावटी हरमला भोंवतना खूब जाण घर सारकें घर भाटकार एनओसी दिना, भाटकार बांदपाक दिना, वा पड आसा जाल्यार टॉयलेट बांदपाक, खुबशे विशय आसले आनी तेंच्यांनी पयलीं पयलीं एक स्कीम हाडली म्हजें घर. आनी खरेंच कितल्याशाच वर्सांनी आमच्या बारीक सामान्य मनशां म्हणजे बहुजन समाजाक हे स्कीम तेंच्यांनी म्हजें घर करून दिला. ताका लागून जोरदार तुमी सगळ्यांक व्हडलें ताळयो. आमी आयज युतीचें सरकार आसा. हांव मगो पक्षाचो आमदार आसलो तरी सुद्दां म्हाका केन्नाच आमच्या मुख्यमंत्र्यान पयस करूंक ना. म्हणजे जे जे प्रपोजल मांद्रे मतदारसंघाचे घेवन गेला ते आमकां तेंच्यांनी केन्ना ना म्हणूंक ना आनी तेजेर कशें फुडें वचप हें तेंचें मार्गदर्शन प्रत्येक टायमार मेळटा. जेन्ना हें करता आसतना आमकां डेव्हलपमेंट करता आसतना आमकां इतकेंच लक्षात दवरलें, राजकारण म्हणजे राजकारण करता तेन्ना सगळें वांगडा येवन करपाक जाय. आयज बारीक पळोवंक गेले जाल्यार 2022 इलेक्शन जालें ते भारतीय जनता पार्टी विरुद्ध एमजीपी मगो पक्ष आनी दोनूयचे कार्यकर्ते तशेंच स्ट्रॉंग आसले आनी दोगांयच्या भितर मे बी थोड्या मार्जिनान आमी मगो पक्ष जिखले आसा, पूण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आसात. आनी आयज झेडपी कॅन्डिडेट जो आहा तो भारतीय जनता पार्टी हरमला दिला आनी मोरजी मगो पक्षाक दिला. आनी झेडपी कॅन्डिडेट जर हांगासर आमी भारतीय जनता पार्टी दिला आनी आमी युतीन आहा म्हणजे तुमी चिंता जेन्ना 22 जर आमी दोन ग्रुप आसले, आयज एक ग्रुप आहा, एक ग्रूप आसा म्हणजे मेजॉरिटी बीन आमची जावपाक जाय आनी ही ही जर विक्ट्री जर घेतले जाल्यार आमकां वांगडा रावन काम करपाक जाय. आनी म्हाका दिसता दयानंद बाब सोपटे हे आनी हांव, म्हाका दिसता दोगांयचे कार्यकर्ते वांगडा येवन डेफिनेटली सीट निवडून हाडटले आनी मनीषा कोरकणकर झेडपी अवश्य करतले, कित्याक आमची एंटायर टीम फूल तेंच्या फाटल्यान लागतली. आयज तीन पंचायत, टोटल चार पंचायती लागतात, तीन पंचायतीचे सरपंच हांगासर आमचे आहात. पूण बेगिनात बेगीन आतां प्रोग्राम गुंडाराम गाडये बेगिनात बेगीन कोरगांवचो सरपंचूय आमच्या वांगडा हांगासर आसतलो आनी पंचायतूय आसतली. सो परत एकदा धन्यवाद.
चारूय सीट हे युतीक निवडून दिवपाचो संकल्प पेडणेकारांनी केला. दोन सभा हांवें ऑलरेडी एड्रेस केल्यो, ही तिसरी सभा आनी चवथी सभा मोरजे मतदारसंघाची हांव एड्रेस करतलो. आमी सातत्यान पळयता, पेडणेकारांनी केन्नाय म्हणटा तसो काँग्रेसीक साथ दिवंक ना. पेडणेकारांनी केन्नाय तसो पळोवंक वचत जाल्यार सातत्यान विकासाच्या बरोबर रावले. पेडणेकारांनी सातत्यान भारतीय जनता पार्टीक तेंको दिला. म्हणजे जरी म्हटलें आसत, ह्या फावटी एमजीपीचो जे हांगासर उमेदवार निवडून आयलो, ह्या फावटी फाटले फावटी तेंच्यांनी शिवाचेर मत मारलेलें, तेंच्यांनी आतां कमळाचेर मत मारपाक जाय, ती पयली याद दवरता. तें सांगपाची गरज आसा. हांव फक्त निव्वळ तुमकां सांगपाक आयला, कन्फ्युजन तुमच्या मदीं सोडूं नाका. थोडे जाण पर्टिक्युलरली ह्या कन्फ्युजनाचो फायदो घेवपा खातीर हांगासर आसा. आतांचो आमदार आमच्या वांगडा आसा, माजी आमदार आमच्या वांगडा आसा, जाल्यार विजय कोणाचो आसा? विजय कोणाचो आसा? आमचोच आसा. जाल्यार भारतीय जनता पार्टीचा कोणी आजून करून मरे नेटान लावली सारके नेटान. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पक्षाचे नेतृत्व भाई सोपटे यांचे आभार मानतात. तसेच या भागाचे आमदार जीत आरोलकर यांचे सुद्धा आभार मानतात. या कार्यक्रमात चारय गावचे सरपंच
कोरगांव
आसत ते अशे दावो करतात की माझे घर योजना तुमकां आमी हाडून दिता अशें लोकांक सांगतात, प्रचार करतात.
अरे, माझे घर योजना ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारान सुरू केल्या. अपक्ष उमेदवार ती कशा हाडून दितलो? म्हज्या घराच्या योजनेचे फॉर्म हे आमच्या युतीचे दोनूय, म्हणजे माजी आमदार आनी आतांचो आमदार हेणी सगळ्या लोकां पर्यंत पावयल्या. ते फॉर्म भरून घेवपाचें काम आमचे सगळे पंच सरपंच नेटान करता. ते फेसिलिटेट करपाचें काम, तांकां जे डॉक्युमेंट दिवपाचें काम हे आमच्या दोनूय हांगासर बीएमजी आनी बीजेपी हे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते करीत आसा. जाका अजून म्हाजी घरा योजनेचो फॉर्मूच खबर ना, तेणी केन्ना फॉर्म पळोवंकूच ना आनी ज्यांनी केन्ना विचारूय करूंक नासलो ह्या योजनेचो, तो कसो हाडून दितलो? जाका योजना केन्ना तकलेनूय येवंक नासली ते वगीच हाडून दिवचे ना. कोणीय कोणाक फुडें काडलो म्हणून कांय जावपाचें ना.
आणि एक प्रश्न, कोरगांवची जी पंचायत आसा ही भाजपाची आसा आणि अजूनय ते भाजपाचे जे सरपंच पंच जे आसात ते अपक्ष उमेदवाराक.
कोरगांवची पंचायत 2 दिसाच्या भितर कळटली ती म्हाज्या कॅन्डिडेटाच्या बरोबर.
सर, हांगा आमदार, दोनूय आमदार प्रयत्न करतना दिसता. पेडण्याचो खंय तरी कमी पडटा असो दिसना सर?
पेडण्या कमी पडना. आतां पेडण्याच्या आमदाराक चार्ज करून आयला.